जिल्ह्यातून गेल्या 10 वर्षात जे काँग्रेस पक्ष पिछाडीला गेला होता, आज त्याची कसर praniti shinde यांनी भरली. आज praniti shinde हे 81,000 मताने निवडून आले. हे खरोखरच एक लोकशाहीचा विजय आहे. हे सोलापूरकरांचा विजय आहे. सोलापूरकर praniti shindeवर ते विश्वास ठेवला, ते नक्की 100% विश्वास पात्र राहतील. गेल्या 10 वर्षामध्ये कोणी कुठलाही खासदार सोलापूरसाठी काही काम केलं नाही आणि लोकांमध्ये जे दरवाढीचे, शेतीचे मालाचे वाढीचे आणि शेतीमाल जे मिळत नव्हते आणि असे काही गोष्टी शासनाने काम केले नाही आणि त्यामुळंच लोकांमधले खदखद आज लोकांनी दाखवून दिलं मतपेटीद्वारे की भारतीय जनता पार्टी हे फसवेगिरी पार्टी आहे, फक्त फसवून लोकांना मतं घेते आणि लोकांसाठी काही काम करत नाही. अशा या पक्षाला जाणून बुजून लोकांनी गाडले गेलेले आहे.
अजून काय?
बस की.